13 जानेवारी 2025 पासून prayagraj मध्ये महाकुंभमेळ्याला सुरुवात झाली आहे. कुंभमेळा हा दर 4 वर्षांनी आयोजित केला जातो, तर महाकुंभमेळा दर 12 वर्षांनी एकदा भरतो. सूर्य, चंद्र आणि गुरु या ग्रहांच्या विशेष स्थितीमुळे या ठिकाणी या मेळ्यांचं आयोजन केलं जातं. पण यंदाचा कुंभमेळा हा आणखी खास आहे, कारण तो 144 वर्षानंतर होत आहे. दर 12 वर्षांनी एक कुंभमेळा आयोजित केला जातो, परंतु 12 कुंभमेळ्यांनंतर म्हणजेच 144 वर्षांनंतर महाकुंभ आयोजित केला जातो. हिंदू धर्मात कुंभमेळा हा फक्त उत्सव नसून तो मोक्षप्राप्तीचा मार्गही समजला जातो आणि म्हणूनच या कुंभमेळ्याला अनुसरून इतर अनेक प्रकारच्या साधना करण्यात येतात. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे कल्पवास. कल्पवास करण्यासाठी prayagraj हे सर्वोत्तम तीर्थ असल्याचा उल्लेख आहे. त्यामुळे यावेळी prayagraj ला होत असलेल्या महाकुंभ मेळ्यात कल्पवास ही कठीण आराधना करणाऱ्या भाविकांची संख्या देखील मोठी राहणार आहे. यातच ॲपलचे माजी CEO Steve Jobs यांच्या पत्नी लॉरेन पॉवेल या देखील यामध्ये सहभागी होणार आहेत. पण हे कल्पवास म्हणजे काय, त्याचे नियम आणि त्यांचं महत्त्व काय, जाणून घेऊया या आपल्या kumbh parva या सिरीजमधून. नमस्कार, तुम्ही पाहताय gajawaja. गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वती या तीन पवित्र नद्यांचा संगम म्हणजे त्रिवेणी संगम. त्यामुळे हा घाट त्रिवेणी म्हणून ओळखला जातो. कल्पवास आणि संगमाचा जवळचा संबंध आहे, कारण कल्पवास म्हणजे संगमाच्या काठावर महिनाभर राहून वेदाभ्यास, ध्यान आणि उपासनेत मग्न राहणं. थोडक्यात काय, तर संगमाच्या तीरावर राहून वेदांचा अभ्यास आणि मनन करणं. कुंभमेळ्याच्या वेळी लाखो भाविक येथे येतात आणि संगमाच्या काठावर कल्पवासात घालवतात. कल्पवास ही हिंदू धर्मातील शतकानुशतकं चालत आलेली जुनी परंपरा आहे. या काळात त्या व्यक्तीला कठोर तपश्चर्या करावी लागते आणि भगवंताची आराधना देखील करावी लागते. ही एक विशिष्ट तपश्चर्या असून त्यामध्ये भाविक विशेष नियमांचं पालन करून महिनाभर संगम तीरावर राहतात. प्राचीन धर्मग्रंथांमध्येही कल्पवासाचं महत्त्व सांगितलंय. महाभारतानुसार कल्पवास केल्याने जेवढं पुण्य 100 वर्ष न खाता पिता प्राप्त होतं, तेवढंच पुण्य ही तपश्चर्या केल्याने मिळतं. पद्मपुराणात महर्षी दत्तात्रय यांनी वर्णन केलेल्या कल्पवासाचे 21 नियम सांगितलेत. जो व्यक्ती 45 दिवस कल्पवास पाळतो त्याने या 21 नियमांचं पालन करणं बंधनकारक असतं. त्यामध्ये सत्यवचन, अहिंसा, इंद्रियांवर नियंत्रण, सर्व प्राण्यांवर दयाभाव, ब्रह्मचर्याचं पालन, व्यसनांचा त्याग, ब्रह्ममुहूर्तात जागरण, दररोज 3 वेळा पवित्र नदीत स्नान, त्रिकाल संध्या म्हणजे दिवसातून 3 वेळेला वेद मंत्रांचा पाठ, पितरांचं पिंडदान, दान, अंतर्मुख जप, सत्संग, संकल्पित क्षेत्राबाहेर न जाणं, कोणाचीही निंदा न करणं, साधू संन्यासांची सेवा करणं, जप आणि संकीर्तन, एक वेळचं भोजन करणं, भूमिशयन, अग्निसेवन न करणं आणि देवांची पूजा करणं. यातील सर्वात महत्त्वाचे नियम म्हणजे ब्रह्मचर्य, व्रत, उपवास, देवपूजन, सत्संग आणि दान.
या नियमांचं पालन करावं लागतं. दरम्यान कुंभ काळात केलेल्या कल्पवासाचं महत्त्व अनेक पटींनी वाढतं. सध्या Steve Jobs यांच्या पत्नी लॉरेन पॉवेल prayagraj महाकुंभात 2 आठवडे साध्वी बनून तप करणार असून यावेळी त्या निरंजनी आखाड्यात कल्पवास करणार आहेत. कल्पवास ही मानवी शुद्धीची प्रक्रियाही मानली जाते. या कल्पवासासाठी पौष महिन्याच्या 11व्या दिवसापासून ते माघ महिन्याच्या 12व्या दिवसापर्यंतचा कालावधी योग्य मानला जातो. असं म्हणतात की जो उपासक हा काळ पूर्ण एकाग्रतेने पूर्ण करतो त्याला पुढील जन्मात राजाचा जन्म मिळतो. मोक्षाची इच्छा ठेवून कल्पवास करणाऱ्यांना मोक्ष प्राप्त होतो. महाकुंभ दरम्यान कल्पवास करणाऱ्यांना देवाची कृपा मिळते आणि त्यांच्या जीवनात सुख, समृद्धी, सौभाग्य आणि सकारात्मकता येते. कल्पवासासाठी आलेले भाविक गंगेच्या काठावर उभारलेल्या तंबूत राहतात. ते दिवसभर गंगा मातेची पूजा करतात. या दिवसात कडाक्याची थंडी असली तरीही कल्पवास करणाऱ्या भाविकांना दिवसातून 3 वेळा अंघोळ करणं बंधनकारक असतं. या भाविकांना एकाच प्रकारचे धान्य खावे लागते. शिवाय रात्रीची झोपही गवताच्या बिछाण्यावर घ्यावी लागते. यामुळे साधकाचे आत्मिक आणि धार्मिक बळ देखील वाढते. कल्पवास करणाऱ्यांना रोज भजन कीर्तन देखील करावं लागतं. यासोबतच गरजूंना दानधर्मही करावं लागतं. संपूर्ण माघ महिना विधीपूर्वक पूजा करून देवतांच्या प्रती आभार व्यक्त केले जातात. कल्पवासाच्या पहिल्या दिवशी भाविक त्यांच्या तंबूजवळ बार्ली आणि तुळशीचे रोप लावतात. कल्पवासाच्या शेवटच्या दिवशी या तुळशी आपल्या घरी घेऊन येतात. कल्पवास करणाऱ्या व्यक्तीला पांढरे किंवा पिवळ्या रंगाचेच कपडे घालावे लागतात. कल्पवासाचा सर्वात कमी कालावधी 1 रात्र आहे. यासोबतच त्याचा कालावधी 3 रात्री, 3 महिने, 6 महिने, 6 वर्ष, 12 वर्ष किंवा संपूर्ण आयुष्य सुद्धा असू शकतं. बऱ्याच वेळा कल्पवास करणाऱ्यांमध्ये वृद्ध भाविकांचा समावेश जास्त असतो. त्यामुळे त्यांची प्रकृती बघूनच कल्पवासाचा कालावधी कसा आणि किती असावा याचा सल्ला दिला जातो. असं मानलं जातं की कल्पवासाचे पालन केल्याने शरीराची संपूर्ण शुद्धी होते. त्यामुळेच आताही होणाऱ्या या कल्पवासाचे व्रत करण्यासाठी prayagraj येथे मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होत आहे. अशाच कुंभ पर्वातील नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.